नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी संपूर्ण माहिती. तर याच्या आधीसुद्धा आपण बऱ्याचशा समाजसुधारकांवर व्हिडिओ बनवलेला आहे. जर ते तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता आणि त्या व्हिडिओची आणि या व्हिडिओची जी PDF आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. तिथून तुम्ही या सगळ्या ज्या PDF आहे आणि याच्या आधीसुद्धा बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, त्या सगळ्या व्हिडिओची जी आहे PDF Telegram चॅनलवर तुम्हाला मिळणार. तिथून तुम्ही डाउनलोड करून अभ्यासू शकता किंवा प्रिंटआउटसुद्धा काढू शकता. जर तुम्ही प्रिंटआउट काढली तर तुमच्यासोबत ते जो डेटा आहे तो तुम्ही कलेक्ट करू शकता, कारण की जेव्हा आपण असं वाचतो तर ते डेटा जो आहे चालला जातो, मिस होऊन जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रिंटआउट काढला तर ते तुम्हाला वाचायसाठी खूप सोपं पडेल. जर नाही काढला तरी चालेल, पण तुम्ही प्रिंटआउट काढू शकता. जर तुम्हाला 7वी ते 12वीपर्यंत मराठी माध्यमातली जर महाराष्ट्र स्टेट बोर्डची जर बुक्स हवी असल्यास तीसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तीसुद्धा तुम्ही डाउनलोड करा जर केली नसेल तर, आणि तीसुद्धा अभ्यासा, कारण की कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जेव्हा आपण तयारी करतो तेव्हा खूप महत्त्वाचं असतं स्टेट बोर्डचा अभ्यास करणं, कारण की त्याच्यावरच आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे जे सबस्क्राईब बटन आहे त्याच्या साईडने जी बेल बटन दिसतं त्याच्यावर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि ते जे नवीन जे व्हिडिओ आहे ते तुम्ही लगेच बघू शकाल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बेल बटनवर क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी संपूर्ण माहिती. जेव्हा आपण कुठल्याही समाजसुधारकांचा जेव्हा अभ्यास करतो तर तेव्हा आपल्याला माहीत असायला हवं की बेसिक जी माहिती आहे ती आपल्याला प्रत्येक समाजसुधारकांची माहीतच असायला हवी, कारण की त्याच्यावरच आपल्याला एक्झाममध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. ती माहिती म्हणजे कोणती, त्या समाजसुधारकांचा जन्म कधी झाला, त्यांचा निधन कधी झालेलं होतं, त्यांनी कोणती पुस्तके लिहिलेली आहेत, त्याचबरोबर कुठल्या संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि म्हणजेच त्यांचं शिक्षण काय झालेलं आहे, त्यांना कुठल्या पदव्या मिळालेल्या आहेत का, त्यांचं टोपण नाव कुठलं, त्यांचं पूर्ण नाव काय आहे, ही सगळी माहिती आपल्याला लक्षातच असायला हवी. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित हा व्हिडिओ बघायचा आहे. जर तुम्हाला एकदा बघून लक्षात नाही आलं तर 2-3दा बघा आणि PDF सुद्धा नक्की वाचा. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ती जी माहिती आहे जास्त काळासाठी लक्षात राहण्यासाठी ती मदत होईल. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. तर बघा, गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी आपण आता सविस्तर माहिती बघूया. या व्हिडिओमध्ये मी जेवढे पॉईंट्स दिलेले आहेत ना तेवढे जे पॉईंट आहे खूप महत्त्वाचे आहे. ठळक पॉईंट दिलेले आहे आणि एक्झाममध्ये विचारले जाणार असेच पॉईंट दिलेले आहे. त्याच्यामुळे हे जे सगळे पॉईंट आहे प्रत्येक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा आपल्याला एक्झाममध्ये मल्टीलायनर वगैरे प्रश्न येतो ना तर हे सेंटेन्स विचारले जातात, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. ठीक आहे, तुम्ही लक्षातच ठेवायचं आहे. आणि यांचा जन्म झालेला होता 18 फेब्रुवारी 1823 पुणे या ठिकाणी यांचा जन्म झालेला होता, हे तुम्ही लक्षात असू द्या.
त्याचबरोबर यांचे जे वडिलांचे जे नाव होते ते होते हरिपंत, हे यांच्या वडिलांचे नाव होते. ठीक आहे, हरिपंत तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे जे देशमुख आहे ना, देशमुख हे आडनाव जे आहे यांचं हे मूळ आडनाव नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. गोपाळ हरी देशमुख यांचे जे मूळ आडनाव होते ते होते सिद्धेय आणि देशमुख हे जे नाव आहे त्यांच्या वतनावरून पडलेले हे जे आहे आडनाव आहे देशमुख, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. कारण की आपल्याला एक्झाममध्ये विचारू शकतात की म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांचं जे आहे मूळ आडनाव काय होतं, आपल्याला असे सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यांचं जे मूळ आडनाव होतं ते होतं सिद्धेय आणि वतनावरून पडलेलं जे आडनाव होतं ते होतं देशमुख. ठीक आहे, याच्यामध्ये जे डिफरन्स आहे ना हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, 1844मध्ये सरकारी खात्यात यांनी दुभाषाचे कार्य केलेले होते आणि त्याचबरोबर 1846मध्ये शिरस्तेदार म्हणून सुद्धा यांनी कार्य केलेले होते. ठीक आहे, हे तुम्ही पॉईंट लक्षात घ्यायचे आहे. तुम्ही जे आहे ना ही ज्या म्हणजे हे जे वर्ष आहे ना हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला राहत असतील वर्ष जे आहे लक्षात तर ते तुम्ही लक्षात नक्की ठेवा. ठीक आहे, महत्त्वाचं असतं. नंतर बघा, 1852मध्ये वाई या ठिकाणी मुन्सफ आणि 1856मध्ये इनाम कमिशनवर कमिशनर म्हणून सुद्धा यांनी कार्य केलेले होते. ठीक आहे, म्हणजेच काम केलेले होते, हे तुम्ही लक्षात असू द्या. म्हणजे जेव्हा आपल्याला मल्टीलायनर प्रश्न विचारला जातो तेव्हा असेच सेंटेन्स तिथे दिलेले असतात, त्याच्यामुळे हे सगळे सेंटेन्स जे आहे, पॉईंट्स जे आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. नंतरचा पॉईंट बघा, 1862मध्ये अहमदाबाद येथे असिस्टंट जज म्हणून तर अहमदनगर येथे जज म्हणून यांनी काम केलेले होते किंवा कार्य केलेले होते, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अहमदाबाद या ठिकाणी असिस्टंट जज म्हणून यांनी काम केलेले होते आणि त्याचबरोबर अहमदनगर या ठिकाणी यांनी जज म्हणून कार्य केलेले होते, काम केलेले होते. आणि नाशिक या ठिकाणी जॉईंट सेशन जज म्हणून सुद्धा यांनी काम केलेले होते. ठीक आहे, यांनी एवढे काम केलेले होते हे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचा पॉईंट बघा, ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या सुद्धा पदव्या दिलेल्या होत्या आणि या ज्या पदव्या आहे खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण की एक्झाममध्ये विचारल्या गेलेल्या आहेत. तर ब्रिटिश सरकारने गोपाळ हरी देशमुख यांना जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या दिलेल्या होत्या. ठीक आहे, हे सगळे जे पॉईंट्स आहे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचा पॉईंट बघा, नंतरचा पॉईंट असा दिलेला आहे की 1848 ते 1850 बघा, 1848 ते 1850 या काळामध्ये लोकहितवादी यांनी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी भाऊ महाराज यांच्या प्रभाकर साप्ताहिकात, हे जे प्रभाकर होते ते कोणाचे साप्ताहिक होते तर भाऊ महाराज यांचे साप्ताहिक होते हे प्रभाकर. तर या साप्ताहिकामध्ये शतपत्रे सुद्धा कोणी लिहिलेली होती तर लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी भाऊ महाराज यांच्या प्रभाकर या साप्ताहिकामध्ये यांनी शतपत्रे लिहिलेली होती. आणि याच शतपत्रांमधून राजकीय, धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक या विविध विषयांवर समाजास पत्रे यांनी लिहिलेली होती. कोणी? तर गोपाळ हरी देशमुख यांनी भाऊ महाराज यांच्या प्रभाकर साप्ताहिकामध्ये शतपत्रे सुद्धा लिहिलेली होती, हे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचा पॉईंट बघा, 1880 मध्ये मुंबई विधिमंडळाचे सदस्य म्हणून सुद्धा यांनी कार्य केलेले होते, सदस्यपद यांनी भूषवलेलं होतं आणि त्याचबरोबर काही काळ रतलाम संस्थानाचे दिवाण म्हणून सुद्धा यांनी काम पाहिलेले होते. ठीक आहे, हे सगळे पॉईंट्स आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचायचा प्रयत्न करा आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. नंतरचा पॉईंट बघा, नंतरच्या स्लाइडमध्ये असं दिलेलं आहे की लोकहितवादी हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते सुद्धा होते. बघा, हे जे पॉईंट आहे महत्त्वाचं आहे, म्हणजेच गोपाळ हरी देशमुख म्हणजेच कोण? तर लोकहितवादी हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते, म्हणजेच याने स्त्री शिक्षणासाठी बरेचसे कार्य केलेले होते आणि हे सहमत सुद्धा होते, हे तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. म्हणजेच हे पुरस्कर्ते सुद्धा होते स्त्री शिक्षणाचे. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा, लोकहितवादींनी अंधश्रद्धा, बालविवाह, हुंडा, बहुपत्नीत्व या अनिष्ट प्रथांवर कडाडून टीका सुद्धा केलेली होती. बघा, लोकहितवादी म्हणजेच काय? तर गोपाळ हरी देशमुख यांनी अंधश्रद्धा, बालविवाह, हुंडा, बहुपत्नीत्व या ज्या अनिष्ट प्रथा आहेत या प्रथांवर यांनी कडाडून टीका सुद्धा केलेली होती. ठीक आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात असू द्या. नंतर बघा, नंतरचा पॉईंट जो दिलेला आहे, समाज जीवनाच्या विविध क्षेत्रात सुधारणेचा आग्रह धरल्यामुळे त्यांना सर्वांगीण सुधारणेचे आद्य प्रवर्तक म्हणून सुद्धा ओळखले जात होते. कोणाला? तर गोपाळ हरी देशमुख यांना. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट्स आहे हे, तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहे, वारंवार वाचायचे आहे आणि लक्षात ठेवायचे आहे. नंतरचा पॉईंट बघा, नंतरचा पॉईंट असा दिलेला आहे की भारतातील जाती व्यवस्थेवर त्यांनी कडाडून सुद्धा टीका केलेली होती. म्हणजेच काय, बहुपत्नीत्व, अंधश्रद्धा या गोष्टींवर यांनी टीका केलेलीच होती. त्याचबरोबर जाती व्यवस्थेवर सुद्धा यांनी कडाडून टीका केलेली होती, हे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचा पॉईंट बघा, ज्ञान हीच शक्ती, शहाणपणाचे अंती व सर्व आहे, हे जे उद्गार आहे या शब्दात त्यांनी शिक्षणाविषयी विचार मांडलेले होते. कोणी? तर गोपाळ हरी देशमुख यांनी हे जे आहे या शब्दात त्यांनी शिक्षणाविषयी विचार सुद्धा मांडलेले होते. कोणते? तर ज्ञान हीच शक्ती आणि शहाणपणाचे अंती सर्व आहे, ही जे शब्द आहे गोपाळ हरी देशमुख यांनी शिक्षणाविषयी मांडलेले होते, हे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचा पॉईंट बघा, भारतीयांनी विलायतेत शिष्टमंडळ पाठवावे व भारतासाठी पार्लमेंट मागून घ्यावे असे लोकहितवादी यांनी सुचवलेले होते. म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी सुचवलेले होते की भारतीयांनी विलायतेत शिष्टमंडळ पाठवावे व भारतीयांसाठी पार्लमेंट मागून घ्यावे, हे जे सुचवलेले होते हे गोपाळ हरी देशमुख म्हणजेच कोण? तर लोकहितवादींनी सुचवलेले होते, हे तुम्ही लक्षात असू द्या.
नंतरचा पॉईंट बघा, लोकहितवादीचा सतत विचार करत असल्यामुळे बघा लोकहितवादी हे जे आहेत हे लोकहिताचा सतत विचार करत होते. तर हे जे विचार करत असल्यामुळेच गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी सुद्धा म्हणून संबोधलं जात होतं. ठीक आहे, कारण की हे लोकांच्या हिताचा नेहमी विचार करत होते, त्यांच्यामुळे यांना लोकहितवादी म्हणून सुद्धा संबोधलं जात होतं, हे तुम्ही लक्षात असू द्या. तर यांचं जे निधन आहे म्हणजेच कोणाचं, तर गोपाळ हरी देशमुख यांचं जे निधन झालेलं होतं ते झालेलं होतं 9 ऑक्टोबर 1892 रोजी यांचं निधन झालेलं होतं. यांचा जन्म कधी झालेला होता आणि यांचं निधन कधी झालेलं होतं हे तुम्ही लक्षात असू द्या. यांचा जन्म 1823 मध्ये झालेला होता आणि यांचा जे जन्म होता यांचं जे निधन होतं ते 9 ऑक्टोबर 1892 मध्ये झालेलं होतं. ही सगळी जी माहिती आहे ना आपल्याला लक्षातच असायला हवी, कारण की वारंवार याच्यावर आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातात. ठीक आहे, आता गोपाळ हरी देशमुख यांनी काही पुस्तके लिहिलेली आहेत ते आपण बघून घेऊया. बरीचशी आणि पुस्तके लिहिलेली आहेत ते आपण बघूया. तर गोपाळ हरी देशमुख यांच्या आपण पुढे ग्रंथसंपदा बघून घेऊया. तर बघा, लोकहितवादींनी विविध विषयांवर सुमारे 36 ग्रंथ लिहिले आहेत. 36 ग्रंथ. तर आपण काही महत्त्वाचे ग्रंथ बघून घेऊया जे वारंवार आपल्याला एक्झाममध्ये विचारल्या जातात. तर बघा, लक्ष्मी ज्ञान हे आणि पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचबरोबर हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे याच्यावर सुद्धा यांनी पुस्तक लिहिलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामरचना ही जी आहे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे यांचं. ग्रामरचना हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे खूप महत्त्वाचा आहे. कोणाचा, तर गोपाळ हरी देशमुख यांचा ग्रामरचना हा खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था बघा, स्थानिक स्वराज्य संस्था हे सुद्धा महत्त्वाचं पुस्तक आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. नंतरचं पुस्तक बघा, हिंदुस्थानचा इतिहास हे सुद्धा महत्त्वाचं पुस्तक आहे. लंका, पानिपतची लढाई, गुजरात, पृथ्वीराज चौहान, स्वामी दयानंद सरस्वती हे जे सगळे पुस्तक आहेत गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेले आहेत आणि खूप महत्त्वाचे हे पुस्तक आहे, तुम्ही लक्षात असू द्या. ठीक आहे, मी या ज्या व्हिडिओची जी PDF आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देणारच आहे आणि तिथे जे आहे व्यवस्थित ती प्रिंटआउट तुम्ही काढा आणि व्यवस्थित वाचा आणि हे जे व्हिडिओ आहे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त काळासाठी आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्या लक्षात राहील. आणि जर या व्हिडिओमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून ती जी PDF आहे मी तुम्हाला अपडेट करून देणार. जर तुम्हाला आणखी कुठल्या जर टॉपिकवर व्हिडिओ हवे असल्यास तीसुद्धा मला कळवा, जेणेकरून ते जे व्हिडिओ आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि बेल बटनवर नक्की क्लिक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.